नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आत्ता आलेलो आहे आकाशवाणीचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती मी आलेलो आहे. प्रामुख्यानं आपल्याला साताराच्या विविध ठिकाणी आपण जात असतो आणि ऑन the spot report करत असतो. आज या ठिकाणी आपण पाहतोय माझ्या पाठीमागं हा जो एम एस सी बीचा जो काय म्हणूयात आपण त्याला एक्सटेम म्हणजे जी म हाय व्होल्टेजची लाईन आहे आणि त्या लाईनवरती आज वेलींचा विळखा आपल्याला इथं झा झाल्याचं पाहायला मिळतं. प्रामुख्याने सातारामध्ये विविध ठिकाणी आपण जातो आणि तिथला आढावा करत असतो. हाकेच्या अंतरावरती इथं एम एस सी बीचं कार्यालय आहे आणि या कार्यालय परिसरामध्ये दैनंदिन कामकाज करत असताना इतकी धोकादायक अशी बाब त्यांना का निदर्शनास आलेली नाही, हा खरा तर प्रश्न आहे. ज्या ठिकाणी हे वेली चढलेल्या आहेत या ठिकाणी जी समोर एक कंपनी असल्याची माहिती मिळते की जी केमिकलची कंपनी आहे. जसं मुंबईमध्ये एक ठराविक ठिकाणी ज्या कंपन्या होत्या आणि त्या कंपन्यांमध्ये शॉर्ट सर्किटसारख्या घटना घडून मोठ्या प्रकारची दुर्घटना घडल्याचं आपल्याला सर्वांनाच पाहायला मिळालं होतं. काही लोकांचे प्राण देखील त्याच्यामध्ये गमावल्याचं दिसून आलं. याच पद्धतीनं इथं ही घटना घड घडायची वाट प्रशासन पाहणार आहे का? तर मी संबंधित प्रशासनाला विनंती करतो की या पद्धतीनं ज्या झाडांना विळखा पडलेला आहे, वेलींचा आहे, झाडांचा आहे, तर तो तात्काळ काढणं गरजेचं झालं आहे. या परिसरामध्ये येणारे जाणारे कामगार असतील, नागरिक असतील, रहिवासी असतील, यांच्या जीवितास त्याचा धोका निर्माण होऊ शकतो. यामधनं हाय व्होल्टेज जो विद्युत प्रवाह जात असतो यामुळं निश्चितच भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता आहे. खरं तर हा प्रतिबंधात्मक उपाय करणं संबंधित विभागाचं दायित्व आहे. मात्र एक अजून एक इथं महत्त्वाची अशी बाब समजली आहे की सातारा नगर परिषदेच्या संबंधित वृक्ष विभागाला बऱ्याच वेळेला सूचना केली जाते की तुम्ही झाडं तोडा, फांद्या छाटा. मात्र या संदर्भामध्ये महा एम एस सी बी विभाग हा कोणत्याही पद्धतीचं यामध्ये दायित्व घेत नाही. त्यांच्याकडेच उलट पैशाची मागणी केली जाते, तुम्ही आमच्याकडे पैसे जमा करा मग आम्ही हे करतो. म्हणजे पालिकेचा अनेकदा म्हणजे ही दोन्ही प्रशासनं आहेत आणि महत्त्वाची गोष्ट ही व्यावसायिक कंपनी आहे. मग नगरपालिका प्रशासन या व्यावसायिक कंपनीचा लाड करते तरी कशासाठी? स्वतःचा भुर्दंड सहन करून आपल्या होणाऱ्या प्रत्येक गोष्टीला जबाबदार का म्हणून पालिकेला पाहिलं जातं? हा देखील एक मुद्दा आता ऐरणीवरती आलाय. मी काही कोणाची बाजू घेऊन बोलत नाहीये, मात्र जर इथं दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण, हा खरा तर प्रश्न आहे.